पथकाने नोंद घ्यायची आहे. आई माऊली दहीकाला पथक 5 तारीख लावणार आहेत. आई माऊली दहीकाला पथक. बाकीच्या पथकांना विनंती आहे की त्यांना थोडा सपोर्ट करायचा आहे. बाकीच्या पथकांना विनंती आहे की त्यांना आधारासाठी खाली उभं राहायचं आहे. तीन एक्क्यांनी 5 थर लावण्याचा प्रयत्न करत आहेत आई माऊली दहीकाला पथक. सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचे. 5 थर कडक. सावकाश. आणि स्कॉट. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि पुन्हा एकदा 3 थर उभे करतायत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिंडोशी विभाग अध्यक्ष आमचे मित्र श्री भास्कर परब यांचे इथे आगमन झालेलं आहे. तरी दहीकाला सराव शिबिरातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं.